जय हिंद मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुनश्च एकदा आमच्या Super Master या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा 2025 म्हणजेच TETची जी परीक्षा आहे ही यशस्वीरित्या पार पडलेली आहे आणि तमाम महाराष्ट्रातील D.Ed B.Ed धारकांनी ही परीक्षा दिलेली आहे. तर D.Ed B.Ed धारकच नाही तर जे कार्यरत शिक्षक आहेत त्यांनी सुद्धा बऱ्याच प्रमाणात यावर्षी ही परीक्षा दिलेली आहे. आता मित्रांनो वाट आहे की या परीक्षेच्या नंतर काय, म्हणजे निकाल कधी लागणार आहे, याची संभाव्य उत्तरसूची किंवा फायनल आन्सर की कधी येणार आहे, मग किती मार्कांवर आपण पास होणार आहोत, ह्या संपूर्ण बाबी आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जे बेल आयकॉनचे बटन आहे त्याला देखील प्रेस करून ठेवा. तर बघा, 23 नोव्हेंबरला शिक्षक पात्रता परीक्षा पेपर क्रमांक 1 आणि पेपर क्रमांक 2 म्हणजे पहिली ते 1 ते 5 साठी आणि 6 ते 8 या दोन्ही गटांसाठी मित्रांनो यशस्वीरित्या पेपर हा झालेला आहे. आता या पेपरची बऱ्याच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून किंवा प्रसार माध्यमाद्वारे आपल्याला संभाव्य उत्तरसूची बऱ्याच प्रसारकांनी टाकलेली आहे. आम्ही सुद्धा आमच्या चॅनलवर काही विषयाची संभाव्य उत्तरसूची टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मी मित्रांनो बघा, संभाव्यच नाही तर बऱ्यापैकी आपण ॲक्युरेट उत्तरसूची देण्याचा प्रयत्न केलेला आहे या ठिकाणी. तर तुम्हाला जे आता सोर्स उपलब्ध झालेले आहेत त्या सोर्सच्या माध्यमातून तुम्ही स्वतःचे गुण तपासले असेल की आमचे किती बरोबर आहेत, ठीक आहे, आणि किती बरोबर आहेत. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा मी या ठिकाणी आवर्जून सांगतो की 2013 पासून ते 2025 पर्यंत आजपर्यंत जी शिक्षक पात्रता परीक्षा झालेली आहे या सर्व शिक्षक पात्रता परीक्षांमधून ही 2025 ची जी शिक्षक पात्रता परीक्षा आहे ही माझ्या दृष्टिकोनातून मी सांगत आहे, आता माझा अभ्यास म्हणत आहे की ही परीक्षा अतिशय सोपी होती, म्हणजे इतर परीक्षांच्या दृष्टिकोनातून ही सोपी होती इतर परीक्षांपेक्षा, ठीक आहे. 2025 ची परीक्षा ही सोपी होती आणि आजपर्यंतचा जो TET परीक्षेचा निकाल लागलेला आहे त्याचा ॲव्हरेज आहे मित्रांनो 3 ते 3.5 टक्क्यापर्यंत, ठीक आहे. परंतु यावर्षी असा अंदाज होत आहे की यावर्षी निकाल जास्त लागण्याची शक्यता आहे, बरेच उमेदवार पास होण्याची सुद्धा शक्यता आहे. कारण काय, तर पेपरची लेवल थोडी सोपी होती. त्यानंतर उमेदवारांना आता बऱ्यापैकी जे शैक्षणिक साहित्य आहेत किंवा जे मटेरियल्स आहेत ते उपलब्ध होत आहेत, विद्यार्थ्यांना गायडन्स भेटत आहे, मार्गदर्शन मिळत आहे, नेमकं काय करावं, कशा पद्धतीने प्रश्न येतात याचा संपूर्ण साठा या ठिकाणी उपलब्ध होत आहे. त्यामुळे मित्रांनो बघा, या वर्षीचा रिझल्ट जास्त लागण्याची शक्यता आहे, हा माझा वैयक्तिक अंदाज म्हणत आहे, ठीक आहे. त्यानंतर बघा, आता बऱ्याच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आपापले गुण चेक केले असतील की माझे किती बरोबर आहेत, किती प्रश्न चुकले, त्यानंतर प्रश्न रद्द वगैरे होणार का. तर मित्रांनो, आता जेव्हा मी स्वतः पेपर अनालिसिस केला तर त्यामधून असं मला तरी एकही प्रश्न आढळलेला नाही की तो रद्द होऊ शकतो किंवा रद्द <clears throat> म्हणजे प्रश्न रद्द, ठीक आहे. तर प्रश्न जो रद्द होण्याचा चान्स आहे हा आहे 0%, पण प्रश्न रद्द होणार नाही असा माझा अंदाज म्हणत आहे, कारण मी दोन्ही पेपर अनालिसिस केले आहेत, पेपर 1 आणि पेपर 2. पेपर पहिला <clears throat> आणि पेपर दुसरामध्ये प्रश्न रद्द होण्याची संभाव्यता मला दिसलेली नाही आहे. त्यामुळे एकही प्रश्न रद्द होणार नाही. कदाचित झाला नंतर होऊ शकते परीक्षा परिषदेच्या निदर्शनास आलं की एखादी मायनर चूक असू शकते, त्यामध्ये जर पेपर मधले एखादे प्रश्न किंवा एक दोन प्रश्न जर रद्द झाले तर ते झाले. पण आता तुम्ही जेव्हा प्रश्न तुमचे किती बरोबर आहेत हे जेव्हा चेक केले तेव्हा बऱ्याच जे कॅटेगरीतून उमेदवार आहेत, ठीक आहे, कॅटेगरीतून जे उमेदवार आहेत त्यांना असं वाटते की आम्हाला 83 गुण घेणे अनिवार्य आहे. सॉरी, 83 गुण, ठीक आहे. मग 83 गुण म्हणजेच किती, तर एकूण गुणांच्या 55% बरोबर 83 गुण. आणि जे जनरल किंवा ओपनचे उमेदवार आहेत त्यांना या ठिकाणी 60% गुण, एकूण गुणांच्या 60% म्हणजे 90 गुण घेणे अपेक्षित आहे मित्रांनो, ठीक आहे, 90 गुण. आता बघा या ठिकाणी होते काय, तर 55% म्हणजे होतात 82.5 गुण, ठीक आहे. 55% म्हणजे 82.5, 82.5. मग आता मला सांगा 82.5% गुण मिळतात का, सॉरी 82.5 गुण मिळतात का, नाही. मग 55% पासिंग आहे, एकूण गुणांच्या 55% पासिंग आहे. मग या ठिकाणी 82.5. मग काय करते परीक्षा परिषद, जर तुम्हाला या ठिकाणी फक्त 82 जर गुण असतील, फक्त 82, तरी तुम्हाला या ठिकाणी परीक्षा परिषद ही पात्र ठरवत असते, पास करत असते, ठीक आहे. त्यानंतर ओपनच्या उमेदवारांना या ठिकाणी 90 गुण लागतात. आता मित्रांनो बऱ्याच उमेदवारांना हाही प्रश्न पडला असेल की आता काउंटिंग केल्यानंतर जो ओपन उमेदवार आहे त्याला 89 पर्यंत गुण जातात त्याचे, आणि जो कॅटेगरीतून उमेदवार आहे त्याचे 81 पर्यंत जर गुण जात असतील तर त्यांना असं वाटत असेल की कदाचित एखादा प्रश्न रद्द व्हावा, एक दोन प्रश्न रद्द झाले तर मला त्याचे मार्क मिळतील का. तर मित्रांनो जर समजा एखादा प्रश्न रद्द झाला त्याचे तुम्हाला गुण मिळतात का, तर याचं उत्तर आहे सरसकट नाही. एखादा जर प्रश्न रद्द झाला तर रद्द झालेल्या प्रश्नाचे गुण तुम्हाला मिळत नाही. तर एकूण गुण असतात 150 किंवा एकूण प्रश्न असतात 150, त्यापैकी समजा एक प्रश्न रद्द झाला किंवा दोन प्रश्न रद्द झाले तर समजा या ठिकाणी 149 प्रश्न जर असले तर ह्या 149 ला एकूण गुण कन्सिडर केले जाते आणि 149 पैकी तुमच्या गुणांची टक्केवारी काढून जर तुम्हाला कॅटेगरीतून 55% जर असतील तर तुम्ही पात्र, पहा, तुम्हाला पहा 149, समजा 5 प्रश्न रद्द झाले, फॉर एक्झाम्पल समजून घ्या, रद्द तर होणार नाही, एवढे प्रश्न रद्द होणार नाही, ठीक आहे. पण एवढे नाही, एक दोन रद्द होण्याचे या ठिकाणी चान्सेस फार कमी आहे. पण समजा एखादा प्रश्न रद्द झाला तर त्याचे गुण कुणालाही मिळत नाही, तर त्याचे सरसकट काउंटिंग केली जाते. तर काउंटिंग काय, तर टोटल परीक्षा 150 गुणांची आहे, 150 चे 55% म्हणजे आपल्याला 82.5 होतात, बरोबर ना? म्हणजे आपल्याला 83 गुण सरसकट सांगण्यात आले आहेत. पण या ठिकाणी समजा एक प्रश्न रद्द झाला आणि आपल्याला 149 आहेत पूर्ण, बरोबर किती प्रश्न आहेत तर 149. मग ह्या 149 प्रश्नापैकी आपल्याला जे मिळाले आहेत त्या गुणांची टक्केवारी काढून समजा आपण कॅटेगरीत असून तर आपल्याला 55% मिळाले पाहिजे, आणि समजा आपण ओपन मध्ये असून तर आपल्याला 90% सॉरी 90 गुण नाही, या ठिकाणी गुण नाही, तर या ठिकाणी 60% इतके गुण घेणे अनिवार्य आहे. म्हणजे ते तुमच्या पर्सेंटेजवर सुद्धा डिपेंड करणार आहे. त्यामुळे मित्रांनो या प्रश्न जे रद्द जर प्रश्न झाले तर त्याचं गुण कुणालाही मिळणार नाही. होऊ शकते की आपण जो प्रश्न आपण चुकीचा सोडवला आहे तोच रद्द झाला, मग त्याचा आपल्याला काही फायदा होणार आहे का? नाही. ठीक आहे. त्यानंतर ह्या ज्या काही प्रश्न आहेत तर जे शिक्षक पात्रता परीक्षेमधील पेपर क्रमांक 1 आणि पेपर क्रमांक 2 आहेत याची परीक्षा परिषदेकडून ऑथेंटिक अशी किंवा लिगली अँसर की कधी येऊ शकते, तर बघा 2013 पासून जे TET होत आहे त्या परीक्षेमध्ये 8 दिवसाच्या आत संभाव्य उत्तर सूची जाहीर करण्यात येत होती. पेपर झाल्यापासून 8 दिवसात संभाव्य उत्तर सूची परीक्षा परिषदेकडून जाहीर करण्यात येत होती. परंतु 2021 ची जी परीक्षा झाली होती, 2021 ची जी TET परीक्षा झाली होती 2022च्या जानेवारी महिन्यामध्ये, त्या परीक्षेपासून आता परीक्षा परिषद थोडं दिरंगाई करत आहे, थोडा उशीर लावत आहे. म्हणजे कदाचित होऊ शकते या 10 ते 15 दिवसात, यदा कदाचित 8 दिवसातही जाहीर करू शकते. म्हणजे संभाव्य उत्तर सूची पहा, पहिल्यांदा तुम्हाला संभाव्य उत्तर सूची येईल, काय येईल तर संभाव्य. त्यानंतर संभाव्य उत्तर सूची आल्यानंतर तुम्हाला जवळपास 15-20 दिवसाचा कालावधी मिळेल. तुमच्या एखाद्या प्रश्नावर जर तुमचं ऑब्जेक्शन असेल, समजा तुम्हाला वाटते की हा प्रश्न मी बरोबर सोडवला आहे आणि परीक्षा परिषदेच्या उत्तर सूचीमध्ये तो प्रश्न चुकीचा दिलेला आहे, तर त्यावर तुम्हाला ऑब्जेक्शन घेण्यासाठी परीक्षा परिषद वेळ देते. मग तुम्हाला तुमच्या लॉग इन मध्ये जाऊन तुम्हाला त्या प्रश्नावर ऑब्जेक्शन टाकायचं असते आणि ते सगळे ऑब्जेक्शन जमा झाल्याच्या नंतर जवळपास एक महिना, समजा जवळपास 30 दिवस, ठीक आहे, 30 दिवसामध्ये तुम्हाला मानून चला, म्हणजे या सगळ्या प्रक्रियेला एक महिना लागतोच लागतो. त्यामुळे जवळपास 30 दिवसात तुम्हाला फायनल अँसर की ही परीक्षा परिषदेच्या म्हणजे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद MSC Pune यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येते. आता फायनल अँसर की म्हणजे <clears throat> अंतिम उत्तर सूची, ठीक आहे, तर अंतिम उत्तर सूची ठीक आहे, तर ही अंतिम उत्तर सूची जी असते ती परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येते. मग ह्या अंतिम उत्तर सूचीमध्ये तुम्हाला किती गुण मिळाले ते तुम्हाला ॲक्युरेट मानून चालायचं असते. ठीक आहे, आणि त्यावर तुमचा निकाल ठरलेला असतो. समजून जा मित्रांनो, अंतिम उत्तर सूची आली म्हणजे तुमचा निकाल लागला. नंतर जो ऑथेंटिक एक फक्त एक नॉमिनल प्रोसेस असते की निकाल जाहीर करायची, परंतु अंतिम उत्तर सूची आली आणि तुम्हाला तुमचे गुण कॅरी करता आले तर समजून जा की तुम्हाला तुमचा निकाल समजलेला आहे. आणि या सगळ्या प्रोसेस नंतर परीक्षा परिषदेचा नियम आहे की 45 दिवसांच्या आत किंवा 45 दिवसात परीक्षेचा निकाल लावावा. परंतु आता तुम्ही पाहिलंच असेल परीक्षा परिषदेचा कारभार कसा आहे. नुकत्याच झालेल्या TET परीक्षा, टेट परीक्षा म्हणजे अभियोग्यता चाचणी यामध्ये काय होत आहे तर 45 दिवसांच्या आत निकाल लागत नाही. यापूर्वी 45 दिवसांच्या आत निकाल लागत होता, परंतु आता निकाल लागत नाही आहे. त्यानंतर बरेच उमेदवार या ठिकाणी जास्तीत जास्त गुणांनी पास झाले असावेत असा माझा अंदाज आहे. त्यानंतर मी आमच्या चॅनलवर एक गणित या विषयाची संभाव्य उत्तरसूची टाकलेली आहे. तर मित्रांनो त्यामध्ये बघा, बहुतांशी प्रश्न रद्द होणार नाही, एकही प्रश्न रद्द होणार नाही, सगळेच्या सगळे प्रश्न ॲक्युरेट आहेत. मला असं वाटते पेपर क्रमांक 1 मध्ये सगळेच्या सगळे प्रश्न ॲक्युरेट आहेत, मी टाकण्याचा प्रयत्न केला आहे. आणि गणिताचे मी तुम्हाला जी आन्सर की दिली आहे त्यामध्ये फक्त एका प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी माझ्या चुकीमुळे त्या ठिकाणी ज्या ठिकाणी 8 होतं त्या ठिकाणी मी 6 सांगितलेलं आहे, तर तो फक्त एकाच प्रश्नाचं उत्तर चुकीचं सांगितलेलं आहे. बाकी सगळेच्या सगळे 29 प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला या ठिकाणी बरोबर देण्याचा प्रयत्न केला आहे. तर ते जर तुम्ही तपासले तर समजून जा की तुमचे किती प्रश्न बरोबर आहेत. ठीक आहे, आणि अपेक्षा करतो की तुम्हाला या परीक्षेमध्ये 90 प्लस 100च्या प्लस गुण मिळावेत आणि तुम्ही चांगल्या गुणांनी TET म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा पास व्हावेत. तर बघा मित्रांनो, ही जी माहिती आहे मी तुम्हाला या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला आहे की यानंतर कधी निकाल लागणार आहे, संभाव्य उत्तरसूची, मग तुम्हाला ऑब्जेक्शन कसं घ्यायचं आहे, एकंदरीत ही प्रक्रिया काय असणार आहे, तुमचे गुण किती कसे, त्यानंतर तुम्हाला रद्द झालेल्या प्रश्नांचं काय करायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टीची आपण या ठिकाणी माहिती देण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला ही माहिती आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.